Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मराठी मुद्दा पेटला, प्रथमच राज ठाकरे उद्धव ठाकरे गट मीरा भाईंदर आंदोलनात एकत्र, शिंदे गटाचे प्रताप सरनाईकांचे पोलिसांना खुले आवाहन. मीरा भाईंदरमधील मराठी मोर्चाच्या निमित्ताने मंगळवारी मुंबईतील राजकीय वातावरण अनेक दिवसांनी तापलेले पाहायला मिळाले. राज उद्धव ठाकरे यांच्या एकत्र मेळाव्यानंतर मंगळवारी प्रथमच ठाकरे आणि मनसे गटाने एकत्र आंदोलन केले. हे आंदोलन कमालीचे यशस्वी ठरले, कारण या आंदोलनाच्या निमित्ताने एकेकाळी शिवसेनेचाच भाग असलेला मनसे आणि ठाकरे गट या दोन्ही सेना एकत्र आल्या आणि प्रचंड मोठे आंदोलन उभे राहताना दिसले. सुरुवातीला मीरा भाईंदरमधील या मोर्चाला परवानगी नाकारून पोलिसांनी ठाकरे गट आणि मनसेच्या हातात आयते कोलीत दिले. त्यानंतर सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांमध्ये या मराठी मोर्चाच्या भूमिकेवरून प्रचंड विसंवाद दिसून आला. शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांनी थेट सरकार आणि पोलिसांच्या विरोधात भूमिका घेत मोर्चात सामील होण्याची घोषणा केली, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांची बाजू कशी योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र या सगळ्यामुळे मनसे आणि ठाकरे गटाला मीरा भाईंदरमध्ये अनुकूल असा राजकीय पेच उपलब्ध झाला. त्याचा पुरेपूर वापर करत मनसे आणि ठाकरे गटाने मराठी एकीकरण समितीच्या साहाय्याने मीरा भाईंदरमध्ये मोठे आंदोलन करून दाखवले. या आंदोलनाच्या निमित्ताने मुंबईच्या राजकारणात मराठीचा मुद्दा ट्रॅम्प कार्ड ठरू शकतो, याचा पुन्हा प्रत्यय एकदा आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
भाईंदर शहरामध्ये ज्या पद्धतीनं आमच्या व्यापारी बंधूंनी मोर्चा काढला होता आणि शांतता मार्गाने ते मोर्चा त्यांनी काढल्यानंतर तो मोर्चा शांतही झाला. पोलिसांना त्यांनी निवेदन दिलं. काल पोलिसांनी मराठी एकीकरण समितीचे काही कार्यकर्ते जेव्हा मोर्चाची परवानगी मागायला गेले तेव्हा पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली. परंतु परवानगी नाकारत असताना त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना नोटिसेस दिल्या, काही कार्यकर्त्यांना तडीपारीच्याच नोटीस दिल्या. आज राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी जे डीसीपी आहेत प्रकाश गायकवाड मीरा भाईंदरचे, त्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली की ज्या पद्धतीने कालपासून पोलिसांनी कारवाई चालू केलेली आहे ती योग्य नव्हे. मराठी भाषिकांनी जर शांतता मार्गाने मोर्चा काढायला परवानगी मागितली असेल तर ती त्यांना द्यायला हवी होती आणि दादागिरी आणि गुंडगिरी पोलिसांनी कालपासून चालू केलेली आहे.
ती दादागिरी आणि गुंडगिरी त्या परिसराचा आमदार म्हणून प्रताप सरनाईक कधीही सहन करणार नाही. आज सकाळपासून जी काही धरपकड सगळ्या मराठी कार्यकर्त्यांची आणि मराठी लोकांची मीरा भाईंदरच्या पोलिसांनी दादागिरी आणि गुंडगिरीच्या मार्गाने चालू केलेली आहे, त्याचा मी निषेध व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा निषेध व्यक्त करतो आणि आता मी स्वतः त्या मोर्चामध्ये सामील होण्याकरता मीरा भाईंदर शहराकडे निघालेलो आहे. जर पोलिसांची हिंमत असेल तर पोलिसांनी प्रताप सरनाईकांना अटक करून दाखवावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.